नमस्कार मंडळी, पाहू शकता आपण आलोय आता कवठे येमाई या ठिकाणी आलोय आपण. माझ्यासमोर पाहू शकता एक मंदिर आहे कवठे येमाईचं, खूप छान मंदिर आहे. हे आहे मुंजाबा मंदिर. मुंजाबा मंदिर पाहू शकता. आता समोर आपले बाबा बसलेले, पाहूया आपण ते काय करतायत. समोर आपल्या समोर पाहू शकता ते बाबा बसलेले. नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
खूप छान रांगोळी काढली तुम्ही माऊलींची.
आहे देवाची कृपा.
देवाची कृपा.
हो, कृपेशिवाय काय.
खूप छान रांगोळी काढताय आपण. आतापर्यंत कोणकोणते काढलेले आहेत बाबा रांगोळी?
आतापर्यंत गणपती, शंकराचे हे, कृष्णाचे आहे, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम गरुडा बसून, विठ्ठल रुक्मिणी, स्वामी समर्थ, शंकराची आणि छत्रपती शिवाजी महाराष्ट्राचं पण अजून शिकतोय म्हणा. पण ते येणार मला 100%.
अच्छा अच्छा.
निसर्ग देखावा आहे, बैलगाडा शर्यत आहे, अवधारलेले शेतकरी आहे.
अच्छा अच्छा.
प्रत्येक गुरुदेव दत्त आहे.
खूप छान रांगोळी काढताय तुम्ही.
हो.
एकदम माऊलींची एकदम छान काढली आज.
आता हे
कवठे येमाई या ठिकाणी आलतो का आज दर्शनासाठी आलो होतो. त्याच्यात मला शिंदे दादा आम्हाला महाराज इथं रांगोळी काढताना दिसले. पाहू शकता खूप छान रांगोळी काढले बाबांनी.